जिंतूर बस स्थानक परिसरातील खून प्रकरणी तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात, बारा तासाच्या आत गुन्ह्याची उकल. जिंतूर येथील बसस्थानक परिसरात गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला होता. शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या काटेरी झुडपात एका अनोळखी इसमाचा मृतदेह सापडला होता. याची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी पांडुरंग गोफणे, प्रशिक्षणार्थी उपविभागीय पोलीस अधिकारी प्राची कर्णे, पोलीस निरीक्षक अनिरुद्ध काकडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी करून पंचनामा केला. सदर मृतदेह हा दगडाने खेचलेल्या अवस्थेत असल्याने तो खून असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत होता. पोलिसांनी मृतदेह घेऊन मृतदेहाची ओळख पटविण्याचे काम सुरू केले. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली असता हा मृतदेह महेंद्र यशवंत सावंत, राहणार वाघजाई वाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांचा असल्याचे समजले. या प्रकरणी पोलिसांकडून मयताचा भाऊ मच्छिंद्र यशवंत सावंत याला सदरचे फोटो पाठवून खात्री करण्यात आली. तसेच सदरचा सदरची माहिती ही मे महिन्यात विटा, जिल्हा सातारा येथे कामासाठी जातो म्हणून घरातून निघून गेला होता. तेव्हापासून त्याचा संपर्क झाला नाही अशी माहिती त्यांच्याकडून मिळाली. त्यावरून तांत्रिक माहितीच्या व गोपनीय माहितीच्या आधारे मयत हा दिनांक वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा ते साडेसहा वाजण्याच्या सुमारास पायी चालत बसस्थानक समोरील बसस्थानकासमोरील झुडपाच्या दिशेने गेला असल्याची तसेच थोड्या वेळाने तीन संशयित इसम त्याच दिशेने गेल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून अधिक माहिती घेतली असता नमूद तीन संशयित इसमांनी यातील मयतास मारले असल्याचा संशय गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली. संशयित आरोपी शेख मुशेफ, शेख मोहसीन, भारत आसाराम पहारे व राजेश पांडुरंग शिंदे यांना अवघ्या बारा तासात ताब्यात घेतले. त्यांनी मृताजवळील पैसे काढून घेण्याकरिता त्यास मारले असल्याची कबुली दिली. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखा परभणी व जिंतूर पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी यांनी केली. Maharashtra news, Jintur, Parbhani.